मंडळी, जय जवान जय किसान. बरेच दिवसापासून अनेक लोकांच्या कमेंट होत्या की निंबाळकर सरांच्या ज्या काही घटना किंवा घडामोडींवरती आपण काही व्हिडिओ बनवलेला नाही. तर बऱ्यापैकी जाहीर सभा म्हणून एक यूट्यूब चॅनेल आहे, त्यांच्या माध्यमातून आपल्याला चांगली आणि खरी माहिती मिळते. त्यांचंही मी धन्यवाद देतो की एकदम प्रशासकीय म्हणतो खरी माहिती आपल्यापर्यंत ते पोचवण्याचं काम करतायत. अभ्यासू व्यक्तिमत्व आहे, त्या दादांचं मी धन्यवाद देतो जाहीर सभा या यूट्यूब चॅनेलचं. आणि त्याचबरोबर अनेक लोकांचं बघा, निंबाळकर सर खून प्रकरणानंतरनं बैलगाडी क्षेत्रात तर अनेक बदलाव झाला आणि खरोखर न्याय काय असतो, एकजूट काय असते हे आपल्याला या प्रकरणात दिसून आलं. दुसऱ्या बाजूला फार मोठे लोकं होती, परंतु निंबाळकर सरांच्या पाठीमागं संपूर्ण जनता उभी राहिली आणि खऱ्या अर्थानं त्यांना न्याय मिळवण्यासाठी प्रत्येकजण झटला. संपूर्ण हेवे दावे विसरून प्रत्येकजण त्यांच्या दुःखामध्ये किंवा या घटनेमध्ये त्यांच्या पाठीमागं खंबीर उभं राहिलं. खऱ्या अर्थानं सुरुवातीला काही वैचारिक वादामध्ये मी सुद्धा निंबाळकर सरांच्या विरुद्धात व्हिडिओ टाकले होते, परंतु तो त्या काळातील त्यांचं थोडंसं वागण्याविषयी किंवा इतर गोष्टींविषयी मी व्हिडिओ टाकले होते. परंतु खऱ्या अर्थानं जी ही घटना झाली, अतिशय दुर्दैवी घटना झाली. या घटनेनंतरनं आरोपींना अटक करण्यात आलं. आरोपींना अटक केल्यानंतरनं त्यांना न्यायालयीन कोठडी, पहिल्यांदा पोलीस कस्टडी मिळाली, नंतरनं न्यायालयीन कोठडी मिळाली, त्यानंतरनं कोर्टामध्ये केससुद्धा उभी राहिली. मित्रांनो, अशा अनेक घडामोडी झाल्या आणि कोर्टामध्ये केस उभी राहिल्यानंतरनं जे शहाजी काकडे, त्या शहाजी काकड्यांचा जामीन मांडण्यात आला होता वकिलांतर्फे, तो जामीनसुद्धा कोर्टाने फेटाळून लावला. म्हणजे बघा, या ठिकाणं न्यायदेवतेनेही चांगला न्याय दिला. बऱ्याच गोष्टी आहेत त्या निंबाळकर सरांच्या पक्षामध्ये. न्यायालयानं सुद्धा एक छोटीशी चिमुरडी आहे अंकुरण, तिच्या बाजूनं तिच्या न्यायासाठी हक्कासाठी निर्णय दिला आणि शहाजी काकड्यांची जामीन नामंजूर केला. मला व्हिडिओच्या माध्यमातून एवढंच सांगायचं की मित्रांनो बघा, राग थोड्या वेळाचा असतो आणि रागामुळं दोन लोकांची कुटुंब बर्बाद झाली. म्हणजे गौतम काकडे असतील किंवा निंबाळकर सर असतील, दोघांचीही कुटुंब आणि त्यांच्या पाठीमागं त्यांच्या कुटुंबातील लोकांची अतिशय वाईट अवस्था. बघा, शेवटी माणूस असतो, माणूस गेल्यानंतरनं त्यांना कोणतीही आपण म्हणतो किती काय केलं, किती पैसा कमावला, किती मानसन्मान मिळाला, परंतु माणूस परत येत नाही.
ही अशी एक घटना आहे. कोर्टाने एक चांगला निर्णय दिला, कोर्टाचंही मी धन्यवाद मानतो. परंतु मंडळी बैलगाडी क्षेत्रातही बघा, बैलगाडी क्षेत्रातही अशा घटना घडल्या की बघा, एखादा माणूस गेल्यानंतरनं त्या मुक्या प्राण्यालासुद्धा समजतंय. आपण अनेक मैदानं बघितली निंबाळकर सरांच्या जाण्यानंतरनं. निंबाळकर सर ज्यावेळेस होते त्यापेक्षाही त्यांची बैलं जीव लावून पळाली. आत्ता मित्रांनो आपण पहिलं मैदान ज्या ठिकाणी बघा सर्जा पहिल्यांदा मैदानात काढला मित्रांनो, जे कातर खटावचं मैदान होतं आणि विठ्ठल नानानं आणि बकासूर ही गाडी पळाली. संपूर्ण महाराष्ट्रानं, जगानं आणि अंगावर अक्षरशः काटा येण्यासारखं त्या दिवशी ज्यावेळेस सेमीला गाडी पळाली त्यावेळेस सगळ्या लोकांच्या अंगावरती काटा होता. आमच्यासारख्या बघणाऱ्यांच्या मैदानाच्या प्रत्येक लोकांच्या अंगावरती काटा होता. अशी गाडी पळाली आणि बैलावरती त्या दिवशी लिहिलं होतं, सर्जा फक्त मालकासाठी पळ, आणि मालकासाठी त्या दिवशी सर्जा पळाला. आणि त्यानंतरनं जो बक्षिसांचा वर्षाव बघा, माझ्यासारखा सर्वसामान्य माणूस बक्षीस दिलेलं कधी सांगू नये. अनेक या बैलगाडी क्षेत्रामध्ये दानशूर लोक आहेत, परंतु दान केलेलं कधी नाव काढत नाहीत. परंतु मलाही काहीतरी वाटलं आणि विठ्ठल नानाला 500 रुपयाची भेट देऊ वाटली आणि इतक्या प्रमाणामध्ये विठ्ठल नानाला त्या दिवशी बक्षीस आलं 70,000च्या वरती. लोकांनी नुसतं प्रेमाचा वर्षाव, ते पैसे नव्हे तर लोकांचं असलेली सहानुभूती आणि प्रेमाचा अंकुर त्या ठिकाणं उमलला. आणि त्या दिवशी जवळपास 70,000पेक्षा विठ्ठल नानांना जास्त बक्षीस आलं. त्यामध्ये अनेक लोकांना कमेंटसुद्धा केल्या होत्या माझ्या व्हिडिओमध्ये की विठ्ठल नाना एवढे पैसे तुम्ही हे करणार ते, परंतु मित्रांनो विठ्ठल नानांच्या पाठीमागं बैल आहेत, त्या बैलांना आहार लागतो, बैलांना खाणं पिणं लागतं, बैलांना चांगला व्यायाम लागतो, वैरण लागती, रतीब लागतो. या रतिबासाठी सुद्धा हे पैसे वापरले जातात. फालतू कमेंट करू नका, पहिल्यापासून माझं हेच सांगणं आहे. त्यानंतरनं दुसरं मैदान माळशिरसचं मैदान. माळशिरसच्या मैदानामध्ये पहिल्या मैदानात तर बकासूरनं पायरा दिला, बकासूरवाल्यांचं बी मी धन्यवाद मानलेलंच आहे. त्यानंतरनं मित्रांनो माळशिरसचं मैदान, या माळशिरसच्या मैदानातसुद्धा एक अजब अशी पायरा झाला. म्हणजे अजब म्हणण्यापेक्षा निंबाळकर सरांचे मित्र राहुलभाई पाटील यांचा मथुर आणि सर्जाचा पायरा झाला. गटाला गाडी इतकी जबरदस्त पळालेली. मित्रांनो बघा, गाडी त्या दिवशी उलट्या खांदाला लागली आणि गाडीनं मार खाल्ला. जरी सेमीला गाडीनं मार खाल्ला तरी मित्रांनो त्या दिवशी खऱ्या अर्थानं लोक मार खाऊनसुद्धा एवढी पब्लिकची गर्दी त्या ठिकाणी निर्माण झाली की तुम्हाला म्हणजे रेकॉर्ड ब्रेक अशी पब्लिक त्या ठिकाणं मथुरला आणि सर्जाला बघायला आली. परंतु त्याच मैदानात बघा, म्हणतात ना सरांच्या नावाला गुलाल, तर मित्रांनो त्या मैदानात त्यांचा साई शेगाव हिंद केसरी मैदानाचा मानकरी चरेगावकरांचा स्वामी, त्यांनाही साईशी पायरा केला आणि माळशिरसच्या हिंद केसरी मैदानात हा आदतला घेऊन स्वामी म्हणजे साई पुन्हा एकदा निंबाळकर सरांचं नाव राखलं. आणि जरी सर्जा हरला तरी साईनं त्या मैदानात मित्रांनो बक्षीस घेतलं आणि खरोखर निंबाळकर सरांचं नाव राखलं. बघा, एक बैल हरला तरी दुसऱ्यानं नाव राखलं. काय असेल ते असेल अटॅचमेंट मित्रांनो. माळशिरसच्या हिंद केसरी मैदानात साई आणि स्वामी फायनलला राहिला. बघा, एवढ्या 4-5 मैदानात आज जेवढी मैदानं एवढ्या निंबाळकर सर गेल्यानंतरनं जशी त्यांची बैलं मैदानात पळायला लागलेत, कोणता ना कोणता बैल त्यांचा फायनलला राहतोय. त्यानंतरनं पुन्हा एकदा मैदान दहिवडीचं मैदान आणि या दहिवडीच्या मैदानामध्ये मित्रांनो साई या निंबाळकर सरांच्या साई पुन्हा फायनलला राहिला. एक खरोखर अशी एवढी जबरदस्त लोकांची म्हणजे लोकांचा जल्लोष, आपण घरी असणाऱ्या लोकांना तो जल्लोष बघायला मिळणार नाही, परंतु मैदानात जी आता मी समोर मैदानात असतो इतका जबरदस्त जल्लोष बघायला मिळाला आणि साई त्या दिवशीसुद्धा फायनलला राहिला. खरोखर मित्रांनो धन्यवाद दिलं पाहिजे. जे पायरकरीसुद्धा आहेत आत्ता कोणताही विचार न करता या बैलांसाठी पायरं देत आहेत, सर्व पायरेकऱ्यांचं सुद्धा मी मनापासून धन्यवाद देतो. त्यानंतरनं काल जे खटावचं मैदान झालं, या खटावच्या मैदानात आपण अखंड महाराष्ट्रानं बघितलं, आपण रील्स टाकली होती, इंस्टाग्रामला असेल किंवा यूट्यूबला रील्स टाकली होती. बुलढाणा एक्सप्रेस बब्या बऱ्याच दिवसाच्या विश्रांतीनंतरनं गेल्या वर्षी सलग 14 ते 15 फायनल या बैलाने एक नंबरात किंवा फायनलमध्ये राहण्याचं काम केलं होतं. बुलढाणा एक्सप्रेस बब्या बब्या आणि सर्जाची काल गाडी पळाली, विठ्ठल नानांनी गाडी हाणली. काल इतकी जबरदस्त मित्रांनो गाडी हाणली की कालच्या खटावच्या मैदानात एक नंबर केला आणि बैलानं खऱ्या अर्थानं निंबाळकर सरांसाठी बघा, सर्जा म्हटलं तर कधी कधी तास पलटी करून जाणारा बैल आहे. आपण अनेक मैदानं, मी रोखटोक बोलणारा माणूस आहे, सर्जा म्हटलं तर थोडंसं तास पलटी करून जाणारा किंवा पब्लिक नसलं किंवा शेजारी गाडी नसली तर तास पलटी करायचा बैल, परंतु काल गाडी नसताना किंवा शेजारी गाड्या नसताना सुद्धा गट सेमी फायनल जबरदस्त गाडी पळाली आणि फायनलला सर्जानं आणि बाब्यानं एक नंबर केलं आणि तिथंही मालकाचं नाव राखलं. असा सर्जा गाडी विठ्ठल नानांना हाणली आणि जे स्वप्न होतं निंबाळकर सरांचं, सर्जानं एक नंबर केला. आणि खरोखर बघा, आपण मी नेहमी म्हणत असतो बैलगाडी क्षेत्रामध्ये मित्रांनो माणूस गेला तरी नाव अजरामर राहतं. त्यांच्या आता मी बोलतोय, मला एवढी मनापासून तळमळ वाटत असेल, त्यांच्या घरची त्यांची पत्नी असेल, आई वडील असतील किंवा घरातले भाऊ असेल, त्यांच्या मनाला कसं हळूहळू होत असेल ते तुम्ही विचार करा. ज्यावेळेस त्यांची गाडी फायनलला बसती किंवा त्यांची गाडी एक नंबर करती, त्यांच्या भावना काय असतील. मित्रांनो, आपण एक दिवशी घरीसुद्धा जाणार आहे, मुलाखत घेणार आहे. नाही, त्यांच्या असण्यापेक्षा डबल नाव त्यांची बैलं करतात. आणि खरोखर मी परत एकदा निंबाळकर सरांना श्रद्धांजली वाहतो. न्यायप्रविष्ट किंवा कोर्टाची बाब असेल, कोर्टानं विचार करावा आणि योग्य तोच न्याय द्यावा. मी परत एकदा निंबाळकर सरांना श्रद्धांजली वाहतो. आणि आपण घरी जाऊनसुद्धा विठ्ठल नाना असतील किंवा सगळं आत्ता कशी बैलं संगोपन केलं जातं आहे काय, ही सुद्धा आपण मुलाखत घेऊ. अनेक लोकांची कमेंट आहे, साईची मुलाखत घ्या. 100% आपण मुलाखत घेऊ. अनेक जणांना कमेंट केलेलं की विठ्ठल नानांचीच घरी जाऊन मुलाखत घ्या, साईची मुलाखत घ्या. 100% आपण घेण्याचा प्रयत्न करत असतो. आमचं बी कधी कधी काय होतं आहे, मी दुटीवर असतोय, दुटी करून मी मैदानं बघत असतो, मैदानं करत असतो. 100% मित्रांनो आपण साईची घरी जाऊन मुलाखत घेऊ, विठ्ठल नानांची मुलाखत घेऊ. मित्रांनो, जेवढ्या काही गोष्टी होतील त्या सोशल मीडियाच्या माध्यमातून चांगल्या करण्याचा आपण प्रयत्न करू. खरोखर परत एकदा मी निंबाळकर सरांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो आणि माझा व्हिडिओ थांबवतो. जय जवान, जय किसान.